सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. ओके, सोन्याचे नवीन भाव या ठिकाणी जाहीर झाले आहेत. पाच मिनिटांपूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतला मोठा निर्णय. त्यामुळे संपूर्ण सराफ बाजारामध्ये आज सोमवार दोन फेब्रुवारी रोजी उघडताच वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सोमवार दोन फेब्रुवारी रोजी सरकारने आता सोने चांदीवरून नवा नियम या ठिकाणी लागू केल्यामुळे स्वरासंधीचे भाव पूर्णपणे बदलून गेले. आज सोमवार दोन फेब्रुवारी सोन्याचे नवीन भाव काय जाहीर झालेत, चोवीस कॅरेटचे नवीन भाव या ठिकाणी काय आहेत आणि बावीस कॅरेटच्या सोन्यापासून दागिने बनवली जाते तर त्या सोन्याचे भाव जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला आनंदाचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. कारण की आज मोदी सरकारने फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या दिवशी एक असा मोठा निर्णय काल बजेटमध्ये या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला. त्यामुळे आज सोमवारी दोन फेब्रुवारी सकाळी मार्केट उघडताच प्रचंड मोठी या ठिकाणी सोनाराच्या दुकानांमध्ये गर्दीच गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. आनंदाचं लग्न फोडणारं, तुम्हाला खुश करणारा नवीन भाव सोनेचे या ठिकाणी सोमवारी मार्केट उघडताच जाहीर झाले. या ठिकाणी मोदी सरकारकडून लागू केलाय जो सोने चांदीवर आजपासून लागू होतोय आणि त्यामुळे ग्राहक आनंदाने नाचू लागले आहेत. आज सोमवारी मार्केट उघडताच त्यामध्ये अगदी एकामध्ये प्रचंड गर्दी सोनाराच्या दुकानांमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. सोन्याचा जणू काही पाऊस पडतोय की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालीय. त्यामुळे आज सोमवार दोन फेब्रुवारी सोन्याचे ताजे भाव नेमकं काय आहेत, अठरा कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत आणि चोवीस कॅरेट सोन्याचा भाव नेमका ताजा आज किती बदलून आलाय, तसेच चांदी नेमकं किती आता रुपयांनी विकली जाऊ लागलाय, किती खाली पडलंय, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी एक मिनिटाच्या आत व्हिडिओमध्ये तुम्हाला नुसता आजची ताजी भाव न सांगता नेमका आता भाव नेमकं का बदलतायत, सोनं आता का खाली येऊ लागले आणि किती रुपयांचा बदल कालच्या आणि आजच्या दरामध्ये या ठिकाणी झालाय ही तर व्यवस्थित तुम्हाला समजून सांगणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सोन्याचे भाव आता नेमकं का कमी झाली आहेत. तुम्ही ते सोनं खरेदी करायला जर गेला तर तुम्ही सोनं खरेदी करायला गेला आणि उद्या जर परत या ठिकाणी आले तर तुम्हाला मोठा नुकसान होऊ शकतं. म्हणजे हे जे सोन्याचे भाव आपल्याला या ठिकाणी कमी झालेत त्याचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. का घ्यावा लागेल हे तुम्हाला आता जाणून घ्यावे लागेल. अन्यथा तुम्ही जर व्यवस्थित त्या ठिकाणी खरेदी केला आणि उद्या जर परत पण भाव जर कमी आले, खाली आले तर तुम्ही आता रडत बसाल. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी सुरुवातीला आपण आज सोमवारी बाजार उघडताच त्या ठिकाणी दोन फेब्रुवारीचे नवीन दर या ठिकाणी मोदी सरकारने घेतलेल्या बजेटमध्ये निर्णयामुळे सोनारीसाठी काय बदलून आले आहेत, पण दागिने बनवली जाते. तर सुरुवातीला आपण चांदीच्या ताज्या दरांनी या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. कालची नवीन काळातील सोनं या ठिकाणी मधल्या कदाचित चांदी देखील पुढे चालून डोळ्यावर आणि ग्रॅमवर विकायला लागू शकते, पण तो मुद्दा सगळ्यात शेवटी येतोय. आता अकरा कॅरेट सोन्याचा ताजा भाव काय, बावीस कॅरेटचा ताजा भाव काय, अगदी एक मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सोन्याची घसरण नेमकं किती दिवस अशीच राहणार आहे आणि घसरण कशा पद्धतीने अशी चालवणार आहे.
काल काय झालं, रविवार होता, बजेटचा दिवस होता आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोनं या ठिकाणी खूप वर गेलं होतं. त्यामुळे सोनं आटोक्यात आणण्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक घेतली. त्यामध्ये एक मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलाय. सोनं कमी करण्याबद्दल मध्यरात्री आता नेमकं मोदींनी काय काय या ठिकाणी मीटिंगमध्ये बोललेलं आहे, कशामुळे सोन्याच्या तेलाचा फुगा फुटणार, काल बजेटमध्ये रविवारी जी मोदी सरकारने निर्णय घेतला, नवनियम लागू केले, त्यामुळे सोन्याच्या किमतींमध्ये आता प्रचंड या ठिकाणी बदल झाले आहेत. पूर्णपणे सोन्याच्या किमती बदलल्यात. मळा बाजार आवडताच मात्र केले बावीस कॅरेटचे भाव पूर्णपणे बदलून का गेले, त्यामुळे आता सोन्याची मागणी देखील आता वाढली आहे. आणि लक्षात ठेवा, सोन्याची मागणी पुरवठा कमी झाला तर या वस्तूंचा भाव वाढत असतो आणि पुरवठा या ठिकाणी कमी झाला की तिचा भाव वाढत असतो आणि मग करत राहतो तयार झाला होता, त्यामुळे या ठिकाणी झाला होता असे मोठे इन्व्हेस्टर लपलेले होते. असे या ठिकाणी गुंतवणूकदार त्याच्यावरती अशा प्रकारची पडताळणी झाली, त्यामध्ये सोन्याचा भाव मागचे या ठिकाणी वाढण्यामागचे खरी कारण लक्षात आले आणि ज्यामुळे यासाठी नियम लागू केले, त्यामुळे सोने चांदीचा भाव जो आहे तर तो आज सोमवारी पूर्णपणे या ठिकाणी बदलण्याचा पाहायला मिळतंय. मग आता नेमकं काय होतं, इतक्या डिटेल्समध्ये तुम्हाला जाण्याची गरज नाही, पण अगदी पुढील तीस सेकंदाच्या आतमध्ये हे जर कारण तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला सोनं चांदीमध्ये इथून पुढे घेताना कोणतेही नुकसान होणार नाही. आता बरेचसे लोक आता बाजारपेठेमध्ये जात आहेत, जे काय भाव आहे ते समजून घेत आहेत आणि सोनं घेत आहेत. पण खरंच की कारण जर लक्षात आलं तर सोन्या चांदीचं तुमचं खरेदी करताना अजिबात नुकसान होणार नाही. याची कारणे आपण लगेच पाहणार आहोत, परंतु तुम्ही हे विसरू नका की आज सोमवारी अकरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे पूर्णपणे काल बजेटमध्ये रविवारी मोदी सरकारने असा नियम लावलाय आणि एक निर्णयसुद्धा या ठिकाणी घेतलाय. त्यामुळे सोन्या चांदीचे आज सोमवारी पूर्णपणे पलटी मारल्याचे या ठिकाणी पाहायला मिळतंय. मग आता एकदा आजची ताजी भाव काय आहेत ते आपण पाहूया. परंतु सोन्यामागचे दर मागील आठवड्यापासून वाढण्यामागचं या ठिकाणी कारण काय आहे ते समजावून घेऊया. ते म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर सोनं या ठिकाणी खूप वाढलं, बऱ्याच ठिकाणी वाद सुरू होते, रड्डा का या ठिकाणी निर्माण झाला होता, अमेरिकेचा डॉलर मजबूत झाला होता, ते रुपया कमजोर झाला होता. आंतरराष्ट्रीय पातळीवर याचं कारण हा फारसा प्रभावी या ठिकाणी पडला असं लोकांना वाटतं. पण झालं असं की देशांतर्गत काही लोकांनी मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी या ठिकाणी टाकण्यात या ठिकाणी खरेदी करायला सुरुवात केली होती. दिवाळीच्या वेळेस खरेदी झाली होती, त्यानंतर डिसेंबरमध्ये देखील प्रचंड प्रमाणात सोन्याचा खरेदी या ठिकाणी झालेली होती. ती साधी सोपी नव्हती, तर तामानी सोनं खरेदी केलं जात होतं. सोन्याचा एक लाख ऐंशी हजार रुपयांचा टप्पा देखील मार्केटने आपलं खरोखर क्षण या ठिकाणी आता मार्केटला एक वेगळा डाव टाकला असं म्हणायला हरकत नाहीये. कारण की मार्केट हे वेळोवेळी करेक्शन करत असतो. कारण की बाहेर वेळा बऱ्याच वेळा काय होतं की आता आपण जरी गोष्ट लक्षात घेतली तर या ठिकाणी लक्षात आल्यावर करेक्ट या ठिकाणी होत असतो. नक्की तेच झाले असे म्हणायला हरकत नाहीये. आता चांदीच्या भावाने या ठिकाणी आपण पहिल्यांदा सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय.
तुम्ही सुद्धा बघितलं सोमवारी काय ताजे दर करण्यात आले आहेत. सोन्याचे दर काय आहेत ते आपण सुरुवातीला अठरा कॅरेट, त्यानंतर लगेचच ज्यापासून दागिने बनवली जाते, तर त्या बावीस कॅरेट सोन्याचा ताजा भाव नेमका सोमवारी काय करण्यात आलाय आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये संपूर्ण सोन्याचे रेट जे आहेत तर ते काय करण्यात येणार आहेत आणि फेब्रुवारी महिन्याचे सोन्याचे रेट कशा पद्धतीने उलटी फिरणार आहेत, नवीन निर्णय या ठिकाणी कोणता वाल्याचा बघायला मिळतंय. आता सुरुवात करत आहोत सोमवारी अठरा कॅरेट सोन्याचा भाव या ठिकाणी ताजा दर काय आहे. अठरा कॅरेटचे जर म्हणजे एक ग्रॅमसाठी बाराशे चौसष्ट रुपये, अकरा कॅरेट गेलं म्हणजे एक लाख वीस हजार रुपये या ठिकाणी आता लागू शकतो. अठरा कॅरेट एका तोळ्याला सोन्याचा दर असणार आहे. तर याच्यामध्ये किती फरक पडला, तर साधारणपणे सोन्याचा जवळपास नऊ हजार रुपयांचा फरक या ठिकाणी आज पडल्याचं पाहायला मिळतंय. मग आता बावीस कॅरेट सोन्याचा हिशोब केला तर पंधरा हजार म्हणजे दहा ग्रॅमचा विचार केला एक लाख एक्कावन्न हजार रुपयांच्या आसपास आहे. म्हणजे या ठिकाणी काल पाच ते सात हजार रुपयांची आता घसरण पाहायला मिळतेय. आता राहिला प्रश्न चोवीस कॅरेटचा एक तोळ्याचा. आता एक लाख पासष्ट हजार रुपये जर त्या ठिकाणी चोवीस कॅरेटचा एका ग्रॅमचा विचार केला तर सोळाशे पन्नास रुपये. अशा प्रकारे सोन्याची ताजी दर आता पाहायला मिळतेय. तुम्हाला अशाच प्रकारचे सोन्याविषयी नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.